गाड्या सुटल्या. सेमी फायनल 4 सुटला आणि 4 मध्ये पावसाळ्यात पुढे गाड्या आणि गाड्यांत माग थुरळा.
एक बाद झाला.
लढत सुरू आहे.
सुंदर अशा सहा गाड्या पळतात आणि सहा गाड्यात कोण होतो या ठिकाणी फायनलला पात्र?
बैला बरोबर ड्रायव्हरांचा कस.
अतिशय सुंदर आणि
कोणी घेतला निकाल?
Chocolate boy.
Shambhu driver Wahgaon आणि पड्याला तिकडं सूरज ड्रायव्हर भेंडावडेकर. दोघात कडक लढत झाली. या फायनलचे बैलगाडी मालक या इकडं स्टेजकडं. फायनलचे बैलगाडी मालक स्टेजकडे या.
अहो, बघितलंय, पंचाने हात वर केलाय.
सेमी फायनल 4 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 4 चा निकाल. तास क्रमांक 1 करून धावलेली गाडी श्री भद्रेश्वर श्री आई रेणुकादेवी प्रसन्न कुमार अविनाश प्रितेश पाटील धोंदवले या गाडीचा 1 नंबरला बैलगाडी मालकाचा चालका.